सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरातील शनी मंदिराजवळ काल शुक्रवारी रात्रीच्या वेळी एक थरारक घटना घडली. रात्री साधारण 10:30 वाजण्याच्या सुमारास रस्त्याच्या बाजूला उभी असलेली एक कार अचानक धडाधड पेटली आणि या आगीत ती पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रयत्न करत आग विझवण्याचे काम सुरू केले. अवघ्या 15 ते 20 मिनिटांच्या प्रयत्नानंतर ही भीषण आग पूर्णपणे नियंत्रणात आणण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत कारचे मोठे नुकसान झाले होते. दरम्यान रात्रीच्या वेळी झालेल्या या घटनेमुळे रेल्वे स्टेशन परिसरातील रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती. आगीच्या रौद्र रूपामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं, तर अनेक जण बघ्याची भूमिका घेऊन उभे होते. यामुळे वाहतुकीची कोंडी होण्याची शक्यता होती. हे लक्षात घेऊन वाहतूक पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती हाताळून इतर वाहनांना सुरक्षित मार्ग करून दिला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कार जळाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध सुरू आहे.